नागपूरमधील हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर भाजप आणि RSS यांच्यामध्ये एक वैचारिक बैठक पार पडली असून यामध्ये एक धक्कादायक राजकीय चर्चा झाली असल्याचे ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं. यावर प्रत्युत्तर देत शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी यशवंतराव चव्हाण ते वसंतराव नाईक यांच्यापर्यंत ज्या पक्षांच्या नेत्यांनी गद्दारी केली त्यांनी आम्हाला निवडणुका कशा लढवायच्या आणि कशा जिंकायच्या हे शिकू नये. या विषयावर भाजपा आणि आम्ही ठरवू. भाजप आणि आम्ही सर्वजण एकत्रित निवडणूक लढणार असल्याचं संजय शिरसाट म्हणाले आहेत.
राजकारणामध्ये पूर्वी काही प्रमाणामध्ये एखादा दोन विदूषक असायचे, परंतु आता राजकारणामध्ये भविष्य पाहणारे जास्त झालेले आहेत. भाजपचे झालेल्या बैठकीचं इतिवृत्त यांच्या हाती पडतंय आणि हे त्या बैठकीला उपस्थित होते या आविर्भावात बोलतायत. आम्हाला काय करायचं किंवा भाजपनी भाजपची काय भूमिका घेतली पाहिजे, संघाने काय भूमिका घेतली पाहिजे याबद्दल या लोकांनी चिंता करू नये. आम्हाला निवडणूक कशी लढायची याची पूर्ण जाण आम्हाला आहे. तुम्ही अनेक वेळेला पक्षाशी केलेली किंवा नेत्यांशी केलेली गद्दारी हा महाराष्ट्र विसरलेला नाही. यशवंतराव चव्हाणापासून तर वसंतदादापर्यंत ज्या पक्षाच्या नेत्यांनी गद्दारी केली त्यांनी आम्हाला बौद्धिक आम्हाला त्यांनी शिकवू नये. आम्हाला निवडणुका कशा जिंकायच्यात किंवा कशा लढायच्यात हा निवडणुकीचा विषय भाजप आणि आम्ही मिळून ठरवू, त्याबद्दल या लोकांनी चिंता करायचं काहीच कारण नाही.
पण भाजप जर स्वबळावर निवडणुका लढवेल अशी जर त्यांना भीती असेल तर मग शिंदे गट असेल, अजित पवार असेल, यांचं काय?
अहो, यांनी भविष्य वर्तवलं म्हणजे होतंय का? आम्ही भाजप आणि आम्ही सर्व एकत्रितपणे निवडणूक लढवणार आहोत, त्यात कुठेही
त्यांचं लोकसभा की विधानसभा?
लोकसभा पण आणि विधानसभा हे दोन्ही एकत्रितपणे लढल्या जातील. युती ही भक्कमपणे उभी आहे आणि या युतीचा परिणाम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसून सुद्धा येईल.
पण जितेंद्र आव्हाड जो दावा करतायत की मंत्र्यांमध्ये चर्चा झाली आहे, ही चर्चा त्यांच्या कानावर आली आहे की विधानसभेला भाजप.
असं आहे की.
अरे कुठेही कान नका लावत जाऊ ना. मंत्र्यामध्ये काय चर्चा झाली, मंत्री काय बोलले, तुम्ही का कान तिकडं हे लावता? तुमच्या पक्षाचं अस्तित्व संपलेलं आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. उबाठा गट असेल किंवा शरद पवार गट असेल, यांना यांच्या पक्षाच्या अस्तित्वापेक्षा इतरांच्या घरामध्ये डोकवण्यात जास्त इंटरेस्ट आहे, म्हणून हे दिवस आज त्यांना पाहायला मिळत आहेत.